खुश दिसताय.
मी नेहमीच खुश असतो भुजबळचं जेव्हा काहीतरी वाईट होतं तेव्हा.
भुजबळांचं जेव्हा पण वाईट होतं तेव्हा मला चांगलं वाटतं, हे विधान आहे नांदगावच्या शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांचं. छगन भुजबळ आणि सुहास कांदे हे दोन्ही विरोधात असो किंवा सोबत, दोघांमध्ये वाद होणारच हे नक्की. पण कधी काळी भुजबळांच्या जवळच्या व्यक्तींमध्ये ओळखल्या जाणाऱ्या आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत पंकज भुजबळांना नांदगावातून विजयी करणाऱ्या सुहास कांदे आणि भुजबळांमध्ये वादाला सुरुवात कशी झाली, दोघांमधील वादाची कारणं काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात भुजबळांचा मोठा वाटा आहे. एकेकाळी नाशिक म्हणजेच भुजबळ असं वातावरण झालं होतं आणि नाशिकच्या राजकारणाच्या दोऱ्या आपल्या हातात कशा राहतील याकडे भुजबळांनी चांगलंच लक्ष दिलं होतं. सन 2009-10 मध्ये तर स्वतः भुजबळ येवल्यातून आमदार तर होतेच, पण ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारात उपमुख्यमंत्री सुद्धा राहिले होते. त्यांचा मुलगा पंकज हा नांदगावातून आमदार तर पुतण्या समीर भुजबळ हा नाशिक लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले होते. या प्रकारे नाशिकच्या सत्तेच्या दोऱ्या भुजबळांकडेच होत्या असं मानायला काही हरकत नाही. तर दुसरीकडे आमदार सुहास कांदे यांचा राजकीय इतिहास कसा होता ते आधी बघून घेऊया. तर 9 मार्च 2006 रोजी राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसेची स्थापना केली होती. त्यावेळी राज ठाकरेंचं आक्रमक व्यक्तिमत्व आणि भुरळ घालणारं वक्तृत्व पाहून अनेक तरुण त्यांच्याकडे आकर्षित झाले होते. त्यातच निफाड तालुक्यातील सुहास कांदे हे देखील होते. पण त्यावेळी नाशिक जिल्ह्यात छगन भुजबळांचा प्रभाव आणि त्यांची ओबीसी नेत्यांची बनलेली एक प्रतिमा यामुळे वंजारी समाजातून येणाऱ्या कांदेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. पुढे 2009 साली भुजबळांनी पुतण्या समीर भुजबळ आणि मुलगा पंकज भुजबळ यांच्या राजकीय लॉन्चिंगसाठी गणितं आखली होती. त्यांनी लोकसभा निवडणुकीत समीर भुजबळांना नाशिकमधून विजयी केलं तर विधानसभेत पंकज भुजबळांना नांदगावातून मैदानात उतरवलं होतं. nandgaon vidhansabha मतदारसंघात वंजारी समाजाचं प्राबल्य आहे. या मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान हे वंजारी समाजाचं असल्याची गोष्ट छगन भुजबळांनी आधीच हेरली होती. त्यामुळे त्यांनी इथल्या या विजयाची जबाबदारी सुहास कांदे यांच्याकडे दिली. कारण सुहास अण्णा कांदे हे स्वतः वंजारी समाजाचे असल्यामुळे त्यांनी या समाजाची जास्तीत जास्त मतं ही पंकज भुजबळांना मिळवून दिली आणि 2009च्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पंकज भुजबळ पहिल्यांदा आमदार झाले. या प्रकारे पंकज भुजबळांना आमदार बनवण्यात सुहास अण्णा कांदे यांचा मोलाचा वाटा होता. मात्र त्यानंतर भुजबळ आणि कांदे यांच्यातील संबंध थोडेसे ताणले गेले. यावर बोलताना काही स्थानिक लोक म्हणतात की त्यावेळी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सुहास कांदेंना भुजबळ आपल्याला मदत करतील असं वाटत होतं. मात्र भुजबळांनी कांदेंना सहकार्य काही केलं नाही. त्यामुळे भुजबळ आणि कांदेंमध्ये खटके उडायला सुरुवात झाली होती.
पुढे भुजबळांनी कांदेंच्या चारही बाजूंनी घेरबंदी केली आणि 2012 मध्ये अंबड पोलीस स्थानकात कांदेंविरोधात कलम 142 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर काही महिन्यांनी त्यांच्यावर तडीपारीची कारवाई सुद्धा करण्यात आली होती. तर या प्रकारे सुहास अण्णा कांदे यांच्या मते आपल्याला जास्तीत जास्त त्रास देण्यामध्ये भुजबळांचा वाटा आहे असं त्यांचं मत आहे. तर या प्रकारे सुहास कांदेंना हे कळून चुकलं होतं की भुजबळ आता आपली काही मदत करणार नाहीये. त्यामुळेच त्यांनी 2014च्या निवडणुकीपूर्वीच शिवसेनेचा भगवा आपला हाती घेतला आणि ते स्वतः आता मैदानात उतरले होते. याआधी त्यांनी पंकज भुजबळांना मदत केली होती, परंतु आता ते स्वतः त्यांच्या विरोधात दंड थोपटत उभे होते. तर या 2014च्या निवडणुकीत पंकज भुजबळ यांना 69,236 मते मिळाली, तर सुहास अण्णा कांदे यांना 50,827, तर तिसऱ्या क्रमांकावर असलेले अद्वय आबा हिरे यांना 50,351 मते मिळाली. तर या प्रकारे अद्वय हिरे आणि सुहास कांदे यांच्यामधली मते ही विभागली गेली आणि याचाच फायदा पंकज भुजबळ यांना झाला आणि पंकज भुजबळ या मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार झाले. मतदारसंघात पराभव जरी झाला तरी सुहास कांदे यांनी आपलं या मतदारसंघात काम सुरूच ठेवलं होतं. त्यांनी राजकारण आणि समाजकारण या दोघांना सोबत घेत जास्तीत जास्त लोकांची मदत केली आणि लोकांचं आकर्षण आपल्याकडे वळवून घेतलं. सन 2016 मध्ये भुजबळांना महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी तुरुंगात जावं लागलं आणि असं म्हणता येईल की सुहास अण्णा कांदे यांचा गोल्डन पिरियड आता इथून चालू होणार होता. त्यामागचं कारण म्हणजे जेव्हा भुजबळ यांना जेलवारी झाली तेव्हा सुहास अण्णा कांदे यांनी नांदगावचा त्यांचा गड पोकारायला सुरुवात केली होती. कांदेंनी अनेक भुजबळ समर्थकांचा शिवसेनेत प्रवेश करून घेतला. याच दरम्यान त्यांना मातोश्री आणि विशेषतः संजय राऊतांकडून बळ मिळत गेलं होतं. तसंच त्यांचा लोकांमध्ये जाऊन काम करण्याचा स्वभाव हा नांदगावकरांना सुद्धा आवडलेला होता. बोलता बोलता सन 2019ची विधानसभेची निवडणूक आली आणि यावेळी सुद्धा सुहास अण्णा कांदे यांनी पंकज भुजबळांना आव्हान केलेलं होतं. तर यावेळी सन 2009च्या विधानसभा निवडणुकीत पंकज भुजबळ यांना 71,386 मते तर सुहास अण्णा कांदे यांना 85,275 मते मिळाली आणि कांदे यांनी पहिल्यांदा मुंबईची स्वारी गाठली होती. तर या प्रकारे जवळपास 14,000 मतांची आघाडी घेत सुहास अण्णा कांदे या नांदगाव मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. 2019 मध्ये राज्यात राजकीय समीकरणं बदललेली होती. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने महाविकास आघाडीची स्थापना करून आपलं सरकार स्थापित केलं होतं, ज्यामुळे कांदे आणि भुजबळ हे आघाडीतले जरी सहकारी असले तरी स्थानिक लेवलला त्यांचे वाद काही मिटत नव्हते. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भुजबळ हे राज्यात अन्न पुरवठा मंत्री झाले होते. त्याचप्रमाणे ते नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा होते. त्यावेळी OPDCच्या बैठकीत भुजबळ आणि कांदेंमध्ये चांगलाच वाद झाला होता.
तसंच 2021 साली नांदगावात ढगफुटी झाली, त्यावेळी नाशिकचे पालकमंत्री असलेले chhagan bhujbal हे नुकसानीची पाहणी करण्यासाठी नांदगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली, तसंच या परिसरातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्याकडून नुकसानीबाबत माहिती घेत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या होत्या. यानंतर तहसीलदार कार्यालयात chhagan bhujbal यांच्या उपस्थितीत नुकसानीबाबत बैठक घेण्यात आली. या बैठकीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आपत्कालीन निधीमधून मदत मिळवून देण्याची मागणी सुहास कांदे यांनी भुजबळांकडे केली. पण भुजबळांनी सर्वांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं म्हटल्यावर दोघांमध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर बाचाबाचीमध्ये झालं. त्यावेळी दोघांमध्ये झालेल्या वादाचा व्हिडिओ हा आजही यूट्यूबवर तुम्हाला पाहायला मिळेल. पुढे 2022 मध्ये जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा सुहास कांदे देखील एकनाथ शिंदेसोबत mahayuti सरकारमध्ये गेले. त्यांनी भुजबळांच्या कामावर स्टे आणायला सुरुवात केली आणि पुढच्याच वर्षी राष्ट्रवादीत सुद्धा फूट पडली आणि भुजबळ देखील महायुतीचा भाग बनले होते. पण दोघांमधील वाद तरीही मिटले नव्हते. नांदगाव बाजार समितीच्या निवडणुकीत तर दोघांनी एकमेकांविरोधात पॅनल सुद्धा उभे केले होते आणि यावेळेस कांदेंच्या पॅनलने भुजबळच्या पॅनलचा पराभव केला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीतही भुजबळ कांदे संघर्ष हा सुरूच होता. तर या प्रकारे महायुतीचा धर्म न पाळता भुजबळांनी आपली मदत ही भारती पवारांऐवजी भास्कर भगरे यांना केला असा आरोप त्यावेळी सुहास अण्णा कांदे यांनी केला आणि पक्षश्रेष्ठींनी सुद्धा या गोष्टीची चांगलीच दखलंदाजी त्यावेळेस घेतली होती. यानंतर सन 2024च्या ऑगस्टमध्ये पंकज भुजबळ यांना विधान परिषदेची आमदारकी मिळाली होती. तर आता नांदगावची जागा ही खाली आहे हे बघता छगन भुजबळांनी ही जागा आता आपले पुतणे समीर भुजबळ यांना मिळावी यासाठी पक्षाकडे आग्रह धरला होता. परंतु महायुतीच्या नियमानुसार विद्यमान आमदारांच्या फॉर्म्युलानुसार ही जागा शिवसेनेलाच मिळेल असा निर्णय घेतला होता. आता 2024च्या विधानसभेची निवडणूक चालू झाली होती आणि भुजबळांच्या आशीर्वादाने समीर भुजबळ यांनी पक्षाशी बंडखोरी करत नांदगावातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. प्रचारादरम्यान सुहास कांदेंनी भुजबळ समर्थकांना शिवीगाळ केल्याचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर व्हायरल सुद्धा झाले होते. त्याचप्रमाणे मतदानाच्या दिवशी समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यामध्ये चांगलाच वाद निर्माण झाला होता. या भांडणामध्ये कांदेंनी भुजबळांना तुझा मर्डर फिक्स आहे अशी धमकी सुद्धा दिली होती आणि याचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूबवर चांगलाच व्हायरल झाला होता. या प्रकारे जरी या निवडणुकीत या दोघांमध्ये काटेकी टक्कर होणार आहे असं वाटत असलं तरी कांदेंनी मात्र आपला एकतर्फी विजय इथे नोंदवला होता. कारण की या मतदारसंघात शिवसेने ठाकरे गटाचे गणेश धात्रक यांना 22,120 तर अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे यांना 28,108 मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार असलेले समीर भुजबळ यांना 48,194 मते मिळाली, तर विक्रमी मते मिळवत सुहास अण्णा कांदे यांनी 1,38,068 मते मिळवली आणि दुसऱ्यांदा या मतदारसंघाची आमदारकीची खुर्ची मिळवली. या प्रकारे सुहास कांदे पुन्हा एकदा भुजबळांवर वरचढ ठरले. त्यांनी दुसऱ्यांदा नांदगावचं मैदान मारलं, तेही 89,844 हजार मतांच्या आघाडीसह.
तर दुसरीकडे येवल्यातून chhagan bhujbal विजयी झाले खरे, पण त्यांना मंत्रिमंडळात काही जागा मिळाली नाही. त्यामुळे सध्या भुजबळ आक्रमक झाले तरी कांदे त्यांच्यावर तोंडसुख घेताना दिसत आहेत. आता येणाऱ्या काळात यांच्यातला वाद कुठपर्यंत जाईल हे तर आता वेळच सांगणार आहे. तर मित्रांनो, भुजबळ कांदे हा वाद आता मिटणार की नाही यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.